नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे नेकनूरला. आजचा नेकनूरचा लाईव्ह बाजार भाव तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करून घ्या, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. शेतकरी का व्यापारी तो?
शेतकरी.
कोणत्या गावचे?
तांदळवाडी.
तांदळवाडी बेल.
हिल हा.
कसे आहेत वासरं दाताला?
दोन दात.
आदत दोन दात. धरलेली कशाला?
सगळ्या कामाला चालू.
सगळ्या ह्याला चालू आहेत. काय सांगता त्यांची?
60,000 रुपये.
60,000 सांगायला. व्यवहारात कसे होते आणि काय
व्यवहार तुझं 1000-500 इकडे तिकडे.
मागणी काय चालू आहे?
मागणी 52-53.
52-53 ला मागते. चालतंय चालतंय, ठीक आहे. दोन दात चार दात मध्ये, आदत दोन दात मध्ये आहेत.
आदतचे दोन दात.
ठीक आहे, तुमचा मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नंबर 77 98 92 83 47.
77 98 92 83 47. ते कोणावाले तिकडचे? ते किती यायचे? हा, 32. दाताला चार दात सगळ्याला चालू आहे. बैलांची
6-7.
त्यांची काय सांगितली? 72. इकडचे तुझ्यावाले का कोणाचे? शेतकऱ्याचे. नंबर सांग.
74 47 78 30 78.
ठीक. तुमच्यावालेत का बैल? काय सांगितले हो मग? 51,000 रुपये. अर्धे निमे असतील. शेतकरी. कोणत्या गावचे? कळसंबर वडगाव. मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडे? मोबाईल नंबर आहे का? सांगा. काय म्हणले?
90 49 15 28 83.
90 49 15 28 83. ठीक. बैल कोणावाले ते? काय सांगितले रे बाय? बैलाचे काय सांगितले?
55,000.
55,000. कोणत्या गावचा आहे?
मानेवाडी.
मानेवाडी. शेतकरी. काय मागणी वगैरे? मागणी काय चालू आहे?
45च्या
45च्या मोर मागते. तुझं काय ध्यान आहे? 50,000 यायचं ध्यान आहे. ठीक. तुझं नाव आणि मोबाईल नंबर
समाधान सुरेश मोरे.
मोठ्याने सांग ना जरा.
समाधान सुरेश मोरे.
हा.
90 67 72 86.
हा. अय व्यापारी शेतकरी कुणाचे ते? बाहेर गेलेत.
हे बैलावाल्याचे मालक नाहीत मित्रांनो. तुमच्या आलेत का मामा?
हो.
काय सांगितले?
त्यांचे 1.5.
1,05,000. कोणत्या गावचे आहेत? लिंबारुई. शेतकरी.
शेतकरी.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा असला तर.
एकनाथ यादव.
हा.
99 600 88 277.
हा. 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 ठीक. मालक नाही त्यांचे मित्रांनो जागेवर. अरे व्यापारी दावणी सोडून तरी कुठं पळायले तर?
त्यांची 85.
85,000. दाताला?
दाताला ते पलीकडे चार, अलीकडे चार, सहा.
4 दात 6 दात.
हा, सगळ्या कामाला.
धरलेले सगळे? हे गावरान.
ते बी धरले.
बर, त्यांचे काय सांगितले?
त्यांचे
60,000. बर, हे वासर? 60,000. दोन दोन दात. पुढचे पाहुण्याचे आहेत का ते? बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
आप्पा मोरे.
हा.
97 63 62 94 94.
हा. हा. ठीक. भैया, काय सांगितले वासरांची किंमत? 85. दाताला कसे?
आदत आहे.
झोपलेले?
रिंगीला.
रिंगीला धरलेले. कोणत्या गावचे आहेत? लाखनगाव. तो नाव आणि मोबाईल नंबर सांग.
76 66 61 21 87.
हा. काय मागणी काय चालू आहे?
75ला मागते.
75ला. काय द्या नाही?
आम्ही 80च्या बाहेर म्हणतो.
80च्या बाहेरून द्यायचे समजा. ठीक. त्याचे किती रे भाई?
फेसबुकला फेसबुकला.
त्याचे किती? माहिती दर 35. त्याचे नाही का? हो, सांगा.
नंबर सांग तुझा.
96 23 37 57 27.
हा. किंमत ह्याची?
किंमत 30,000.
बर, हे बैल कोणाचा आहे मोठा? पलीकडच्याचा आहे का? बर.
कुणाची वासरं? कुणाचे वासरं? कुणाचे आहेत म्हणलं?
माझी.
काय सांगितली किंमत?
सांगायला 70 सांगत.
70 सांगता. धरलेली आहेत कशाला?
सगळ्या कामाला आले, फक्त माझ्याकडे गाडी नसल्यामुळे या गाडीला फेडला हल्लेलं.
म्हणजे आवताला पेरणी केलेली.
पेरणी केली, पेरणी केली मी. मी कर्जनीच आहे.
कोणत्या गावचे आहेत? कर्जनीचे आहेत का?
हा, आमचे रान हलके, त्याच्यामुळं मी ज्वारी पेरली आणि आगुटीला घेतले होते.
बर बर. हा हा.
कापसाच्या पाळ्या फेळ्या.
आता दातावर कसे येत?
आता ह्याने दोन केले.
हा.
आता अलीकडे ह्याने दोन पाड्यात का काय पाड्यात ते माहित नाही पण.
समजा आता दोन दात मध्ये असतील, लईत लय दोन दोन दातामध्ये असतील.
हा हा, ह्यानी पाडे दोन.
बर, शेतकरीच आहेत म्हणा ना.
शेतकरी शेतकरी.
मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडे?
हा,
सांगा असलं तर.
9657 66 0901.
हा. हा. ठीक. बैल कोणाची आहे ते? धर, मारते का?
नाही मार.
धर धर पलीकडचं. दाताला कशी येत?
6 दात, दोन दात.
6 दात, 2 दात.
दोन दात.
बर. शेती कामाला
शेती कामाला पूर्ण
सगळ्या गॅरंटीचे. कोणतं गाव? नेकनूरच गाव आहे. बर. किंमत काय म्हणला होता?
80,000.
80,000. बर. तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
मोकरम 9209 13 93 13.
मोठ्याने सांग, मोठ्याने. हा, ठीक. काय सांगितली?
पंचेचे 70.
70,000. दाताला?
6 6.
6-6 दात. धरलेले
हा, सगळ्या कामाला धरले.
चालू आहे. हे गावरान
6 6 दात ती बी बडा.
6-6 दात आहेत, बडावले. ठीक आहे. त्यांची काय सांगितली?
त्यांचे 60,000.
बर. नाव आणि मोबाईल नंबर.
नाना छबू गायकवाड.
Mobile number.
9322898480.
ठीक. आज शेतकऱ्याचा माल जास्त आलेला आहे मित्रांनो. दिले वाटतंय.
इकडे.
किती दिले हो मामा? होय, केवढ्याला इकले? कितीला इकले ओ मामा? इकले हे बैल कितीला? आर तिकडे दिलेत काय? शेतकऱ्यांनी नेले का पकून नेले ते? हा, मग सांगायला काय अडचण आहे त्यात? व्यापार असं नाही त्यांचा, व्यापारी सांगत नाहीत ना किंमत उघडी होती म्हणून. बोलने वाले नाही बोलते ना. काय सांगितले त्यांचे? 70. दाताला? दाताला कसे इथं? दोन दोन. झोपलेले? झोपलेले शेतकरी आहेत का? कोणत्या गावचे आहेत? मोबाईल नंबर आहे का? मोबाईल नंबर सांगा असला तर.
97 65 22 29 77.
9765 22 97.
22 29 77. 65 22 29 77.
एक सांगा बरं.
97 65 22 22 29 77.
9765 22 29 77. ठीक. किती रे भाई यायचे त्या तांबड्याचे?
40.
तिकडचे?
35.
गावरांचे?
गावरानचे 35.
Mobile number?
9403 490 477.
हा. ठीक. काय सांगितले यांचे? 75,000. दाताला शिल्लक आहेत का झालेले? कडावर. गाव कोणतं आपलं? चांदेगाव. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9823 610028.
हा. पाहता मित्रांनो, असा बाजार भरलेला आहे सध्या. खरेदी करू शकता तुम्ही. त्या गावरांची किती पलीकडच्या?
पलीकडल्या गावरांचे 35, चार दात आहे.
चार दात. हे अलीकडचे?
अलीकडल्याचे 35.
35. त्या जोडीचे?
ते दिले.
किती दिलेस?
ते 1.10ला.
शेतकऱ्यांनी का व्यापाऱ्यांनी दिले?
नाही, शेतकऱ्यांनी कार.
शेतकऱ्यांनी कारखान्याला. हे पुढचे?
त्यांचे?
हा.
त्यांचे सांगा 85.
85,000. पुढचे बी आहेत का त्याचे आपले?
हा, ते दिले.
किती दिले ते?
ते 80.
80 दिले. सांग नंबर.
पलीकडले आहेत ना.
आहेत का? हे सुट्टा आहे का?
हा, चार दात आहे.
ह्याचे काय सांगितले?
सगळ्या कामाला चालू आहे.
काय सांगितले?
हे 36,000.
बर. त्या जोडीचे?
यांचे 70,000.
70,000.
6-6 दात आहे.
सहा सात.
सगळ्या कामाला.
बर, सांग नंबर.
8329 737305.
हा. ठीक.